माझी असामान्य आई Jhelum Paranjape. आपल्या Marathi भाषेत जन्मदात्रीला आई म्हणतात आणि सर्वसाधारणपणे प्रत्येकालाच आपल्या आईबद्दल प्रेम आणि अभिमान असतोच. तसाच मलाही माझ्या आईबद्दल वाटतो, पण त्यात माझ्या आईच्या वेगळेपणाची, तिच्या निग्रही वृत्तीची आणि तिच्या चैतन्यशील व्यक्तिमत्वाची सतत जाणीव आहे. सर्वसामान्य स्त्रीपेक्षा तिची जगण्याची उद्दिष्टे, ध्यास हे वेगळे होते आणि ते शेवटपर्यंत टिकून राहिले. माझ्या जीवनाला विशिष्ट वळण देण्यात माझ्या आईचा फार मोठा वाटा होता. तिच्या व्यक्तित्वातच एक स्वाभाविक डौल आणि स्वातंत्र्याचा मुक्ताविष्कार होता. साहजिकच नृत्य हा तिच्या जीवनाचा ध्यास होता. कोणत्याही संमेलनात, समारंभात गीताचे सूर उमटले की ती उठून नृत्याच्या आविर्भावात सज्ज होई. दरवर्षीच्या पहिल्या पावसात भिजून गाऊन नाचणे तिला खूप आवडे आणि त्यासाठी ती आम्हालाही पाण्यात येण्यास उत्तेजन देई. आईची काही वैशिष्ट्ये, विशेषतः तिची नृत्याची आवड, तिच्या हालचालीतील डौल आणि वागणुकीतील संयमित मुक्तपणा या साऱ्या गोष्टी माझ्याकडे आल्या आहेत, याचे मला विशेषच समाधान वाटते. आई चौदा वर्षांची असताना राष्ट्र सेवा दल या संघटनेमध्ये दाखल झाली. स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणाऱ्या कार्यकर्त्यांना सहाय्य करणारी आणि मुलांना देशप्रेमाचे धडे देणारी कुमारांची संघटना असावी, विशेषतः जाती धर्माचे भेदभाव न बाळगता देशाच्या ऐक्याची शिकवण देणारी संघटना असावी, या उद्दिष्टातून या संघटनेचा जन्म झाला. त्यावेळी प्रभात फेऱ्या आणि शाखा एवढेच मर्यादित तिचे कार्यक्षेत्र होते. त्यातूनच देशप्रेम, समाजसेवा, समता एवढ्या मूल्यांचे संस्कार आईवर झाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नवसमाज निर्मितीचे आव्हान पुढे आले. करमणुकीतून लोकशिक्षण या विचाराचा पाठपुरावा करून राष्ट्रसेवा दलाचे कलापथक उभे राहिले. माझी आई ही त्यातील एक महत्त्वाची व्यक्ती होती. कलापथकासाठी गायक आणि नृत्य निपुण कलाकारांची गरज होती. माझ्या आईला नृत्याची फार आवड होती, पण वडिलांच्या संमतीचा अडसर होता. शेवटी सेवा दलातील एका ज्येष्ठ व्यक्तीच्या रदबदलीमुळे आईला परवानगी मिळाली. ती फक्त सेवा दलासाठीच, म्हणजेच राष्ट्रीय आणि समाजवादी आंदोलनाचे ध्येय बाळगणाऱ्या संस्थेच्या व्यासपीठावरच ती नृत्य करू शकेल असं वडिलांचं म्हणजेच आजोबांचं म्हणणं होतं. ते आईने लगेच मान्य केलं. नृत्यातून पैसा मिळवणार नाही असंही वचन आईने आजोबांना दिलं आणि आईच्या नृत्य शिक्षणास सुरुवात झाली. सेवादल कलापथकाच्या नृत्यांना लोकनृत्याचा पाया होता आणि लोकनृत्य म्हटलं की खेडोपाडीच्या जनस्तरावर पोचलेली लावणी आलीच. आई लावणीवर नाच करणार म्हटल्यावर अनेकांनी नाकं मुरडली, पण सेवादल कलापथकाचे आणखीन एक संस्थापक कविवर्य वसंत बापट यांनी लावणी या वाङ्मय प्रकाराचा घाट बदलून ती कलापथकाच्या कार्यक्रमाद्वारे अभिजनांपर्यंत पोहोचवली आणि लोकप्रिय केली. सेवादलातच आईची बाबांशी गाठ पडली आणि सुधा कोतवाल, प्राध्यापक सदानंद वर्दे यांच्याशी एकोणीसशे पन्नास साली विवाह झाले.
वर्दे यांच्या घरात नृत्य, नाट्य आदी कलांना फारसा वाव नव्हता. माझ्या वडिलांचा आवाज चांगला असूनही ते संगीताच्या पारंपरिक शिक्षणापासून दूरच होते. पण सेवादलाच्या कार्यक्रमात किंवा राजकीय व्यासपीठांवरून ते राष्ट्रीय गाणी गात. माझ्या आई क नृत्य कौशल्य आणि त्यांचा ध्यास जाणवला होता तो फक्त माझ्या आजोबांना, आणि त्यांनी तिला त्याबद्दल वेळोवेळी उत्तेजन दिले. देशाच्या फाळणीचे रक्तरंजित वातावरण कोणत्याही कलावंताला भयंकर अस्वस्थ करणारे होते. वसंत बापटांसारखा संवेदनशील राष्ट्रप्रेमी कवी त्यापासून दूर राहील तर कसा राहील? त्यांनी या अस्वस्थतेतच झेलमचे अश्रू ही कविता लिहिली. फाळणीच्या दिवसातील द्वेष आणि हत्या यांनी व्यथित झालेल्या झेलम नदीचे चित्रण त्यांनी या कवितेत केले. सेवादल कलापथकाने या कवितेवर नृत्यनाट्य बसवायचे ठरवले आणि झेलमच्या या मुख्य भूमिकेसाठी योग्य नर्तिकेचा शोध सुरू झाला. त्याबरोबरच गुरु हरीश पितळे यांना हे नृत्य बसवण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. आईचा कमनीय बांधा आणि डौल पाहून त्यांना माझ्या आईमध्ये झेलम सापडली आणि आईचीच निवड या प्रमुख भूमिकेसाठी झाली. खरे तर आईचे लग्न नुकतेच झाले होते आणि मुले आणि घरकाम यांच्या मोठ्या जबाबदाऱ्यांपासून ती दूरच होती. शिवाय सासऱ्याचे पाठबळ होतेच. मग आईनेच मनावर घेतले. तिचे भरतनाट्यम या अभिजात नृत्य प्रकाराचे प्रशिक्षण सुरू झाले. झेलमचे अश्रूमधील तिचे नृत्य अप्रतिम झाले म्हणून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला. आई मनोमन सुखावली पण फुशारली नाही. याच रस्त्यावर आपल्याला आपल्या ध्येयासाठी दूरदूरची वाटचाल करायची आहे हे तिच्या लक्षात आलं. पण तोपर्यंत तिला माझी चाहूल लागली. माझा जन्म झाला आणि मग झेलम असेच माझे नामकरण झाले. मी जवळजवळ दीड वर्षांची होईपर्यंत आईचा नृत्य सराव थांबला होता. त्यानंतर तिने गुरु पार्वती कुमार यांच्याकडे शिकण्यास सुरुवात केली. त्यांच्याकडे आठवड्यातून तीन दिवस जावे लागे आणि मग त्यावेळी मला घेऊन बांद्रा ते ताडदेव परत असा तिचा प्रवास होत असे. अर्थातच त्यावेळी मुंबईतील प्रवास आजच्या एवढे कष्टप्रद नव्हते. आईची नृत्याची समज आणि तिची कळकळ यामुळे पार्वती कुमार तिच्यावर खुश होते. पार्वती कुमारांकडे दोन वर्ष शिक्षण घेतल्यानंतर काही घरगुती अडचणींमुळे आईला सहा महिने कलकत्त्याला जाणे भाग पडले. कलकत्त्याला तिने पार्वती कुमारांनी सुचवलेल्या एका नृत्यविशारदांकडे शिक्षण घ्यावे असा त्यांचा आग्रह होता, पण ते आईला जमले नाही आणि अर्थातच त्यामुळे पार्वती कुमार नाराज झाले. म्हणून आईची त्यांच्याकडची शिकवणी बंद झाली. आई नृत्य शिकत होती ती करिअर करण्यासाठी नव्हे तर तिला त्याची आवड होती म्हणून. मुख्यतः तिला या कलेचा उपयोग करून सेवादल कलापथकाचे काम वाढवायचे होते. या कार्यक्रमातून सामाजिक जाणीवा, सजगपणा आणि शैक्षणिक विकास साधायचा होता. राष्ट्रसेवा दलाच्या कलापथकातील तिचे नृत्याचे कार्यक्रम तिच्या वयाच्या बावन्नाव्या वर्षापर्यंत चालू होते. या सर्व काळात तिचे जटायूची कथा, भारत दर्शन, झाशीची राणी, शिवदर्शन यासारखे नृत्य नाट्य कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण केले आणि त्यातील आपल्या भूमिका सफाईनं पार पाडल्या.
आणि यानंतरच्या काळात आईने आपले लक्ष सेवा दलाच्या संघटनात्मक कामात अधिकाधिक प्रमाणात वळवले. दरम्यानच्या काळात आणीबाणी आली आणि गेली. Maharashtra त विरोधी पक्षांचे मंत्रिमंडळ सत्तेवर आले आणि त्यात बाबांची शिक्षण मंत्री म्हणून नेमणूक झाली. मंत्री म्हणून एक भला मोठा बंगला आमच्या ताब्यात आला, पण एवढ्या मोठ्या जागेची कुटुंबाला गरज नाही म्हणून आईने तो अर्धा बंगला बंद करून ठेवला. बाबांची गाडी फक्त बाबाच वापरत, त्यावर कोणताही हक्क आईने आम्हाला दाखवू दिला नाही. त्यामुळे आमची बसने भ्रमण यात्रा चालूच राहिली. जसजशी मी मोठी होत गेले तसतसे आईच्या नाचाबद्दलचे माझे आकर्षण आणि कुतूहल वाढत गेले. मी नऊ वर्षांची झाल्यावर आईने मला राघवन नायर यांच्या भरतनाट्यम वर्गात घातले, पण मला ते फारसे जमेना. त्यानंतर कथ्थक शिकवण्याचा प्रयत्न झाला, पण माझे मन कशातच रमत नव्हते. पण अखेर जेव्हा मी ओडिसी नृत्य प्रकाराचा पाठपुरावा करायचं ठरवलं तेव्हा तिचा आनंद गगनात मावेना. एकीकडे स्वतःचे सर्व उद्योग सांभाळत आई त्यावेळी माझ्या मदतीला उभी राहिली. ओडिसी नृत्य प्रकारात मी जसजशी स्थिरावत गेले तसतसे शिबिरे, कार्यक्रम, तालमी यांच्यामधला माझा वेळही वाढत चालला. या सर्व काळात आईने एकीकडे मला मार्गदर्शन केलं आणि दुसरीकडे माझ्या अडचणीत ती मला हातभार लावत होती. याच सुमारास आईची राष्ट्र सेवा दल प्रमुख म्हणून निवड झाली. तिने तिचे सेवादलाचे काम आता देशभर विस्तारले. देशाच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या निमित्ताने आई दौऱ्यावर जाऊ लागली. बिहारमधील पूरग्रस्त, कच्छमधील भूकंप पीडित आणि केरळ किनाऱ्यावरील सुनामी आपत्तीग्रस्त अशा अनेक नैसर्गिक आपत्तींनी पिडलेल्या लोकांच्या दुःख निवारण्यासाठी सेवादलाच्या पथकांबरोबरच आई तिथे जाऊ लागली. बिहारमध्ये तिने अनेक संघटन उभारले. कित्येक वर्ष ती एकदा तरी महिना दीड महिना बिहारचा कार्यक्रम आखत असे. कच्छच्या भूकंपाच्या वेळी आईने येथील पुनर्वसन कार्यात भाग घेऊन तिथल्या महिलांशी कायमचे संबंध जोडले. तीच कथा केरळमधील सुनामीग्रस्तांची. याबरोबरच Maharashtra तील सेवादलाचे मेळावे, कलापथकाचे कार्यक्रम इत्यादी गोष्टी चालूच होत्या. या दरम्यानच्या काळात Maharashtra त सेवादलाने अनेक शाळा सुरू केल्या. शाळा चालवण्यासाठी विशेष अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे शैक्षणिक संस्थांवर भर दिला पाहिजे असे आईला वाटत होते. सांताक्रूझच्या झोपडपट्टीत डॉक्टर अवसरे यांच्या पुढाकाराने शाळा सुरू झाली आणि आईच्या कामात आणखीन भर पडली. साने गुरुजी आरोग्य मंडळ या नावाने उघडलेल्या या शाळेची अनेक वैशिष्ट्ये आणि होती आणि आहेत. शिक्षणाबरोबरच शारीरिक स्वास्थ्याला प्राधान्य देणाऱ्या या शाळेत लीलाधर हेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली जे अनेक उपक्रम राबवले गेले त्यात आईचा सहभाग मोठा होता. मुलांच्या कलागुणाला वाव देण्यासाठी माजी दलसैनिक आणि अभिनेत्री स्मिता पाटील हिची सदैव आठवण जाणवणारे स्मितालय सुरू झाले. त्यासाठी आईचे मार्गदर्शन मला लाभले. एकोणीसशे त्र्याण्णवच्या किल्लारी भूकंपानंतर राष्ट्रसेवा दलाने अनाथ झालेल्या मुलामुलींसाठी उस्मानाबादजवळ आपलं घर हे वसतिगृह आणि शाळा उभी केली. त्यात आईचा सहभाग अखेरपर्यंत होता.
प्रमिला दंडवते खासदार म्हणून निवडून गेल्यावर त्यांनी देशातील स्त्रियांची परिस्थिती सुधारण्याच्या उद्दिष्टाने अनेक पावले टाकली. विविध प्रकारची विधेयके संसदेत आणली. त्यावर देशभर चर्चा झाली. हुंड्यांसाठी स्त्रीवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात आणि एकूणच स्त्रियांच्या शारीरिक आणि मानसिक छळाविरोधात प्रतिकाराचं एक वातावरण देशात तयार होऊ लागलं. मुंबईत महिला दक्षता समिती स्थापन झाली. आई तिथेसुद्धा एक पदाधिकारी होती. महागाई प्रतिकार कृती समितीतर्फे स्त्रियांचे मोठमोठे मोर्चे घेऊन आंदोलने चालत, त्यातही आईचा सहभाग असे. आईच्या अशा असंख्य आघाड्यांमुळे, कामांमुळे आमचे घर एक सार्वजनिक ठिकाणच बनले होते. कार्यकर्त्यांचे सततचे येणे जाणे, चर्चा बैठका यामुळे आणि सर्वांना मिळणारी मोकळीक यामुळे आमचे घर इतरांपेक्षा किती वेगळं आहे याची आम्हाला सतत जाणीव होत असे. राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे माझे वडील सदानंद वर्दे आणि माझी आई यांच्यामध्ये प्रचंड सुसंवाद होता. त्या दोघांनीही सत्य या एका महत्त्वाच्या जीवनमूल्याची रुजवण आमच्या जीवनात केली. दुसऱ्याशी प्रामाणिकपणे वागा आणि स्वतःशीही प्रामाणिक राहून जे काही करायचे असेल ते सर्वस्व ओतून करा, हा संदेश त्यांच्या जीवनातून आम्हाला मिळाला. माझ्या आईने माझे वडील गेल्यावर एका झऱ्याची गोष्ट या नावाचे आपले जीवन अनुभव सांगणारे एक छोटेसे रसाळ पुस्तक लिहिले आहे. कितीही कष्ट पडले तरी त्राग्याची रेख स्वतःच्या कपाळावर उमटू न देणाऱ्या माझ्या आईची हसरी कविता त्या पुस्तकातून साकारली आहे. शब्दांकन कुमुद करकरे, झेलम परांजपे, ओडिसी नर्तिका कन्या सुधा वर्दे, Maharashtra तील समाजवादी चळवळीतील कार्यकर्त्या.